नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड धमाकेदार आहे आणि आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे जानकी सुमित्राची समजूत काढत असते, परंतु सुमित्रा मात्र काही समजून घेण्याच्या मार्गावरती नसते आणि ती खूपच जानकीवरती रागवलेली आहे. सुमित्रा खूपच दुखावली गेलेली आहे आणि सुमित्रा जानकीला म्हणते, आपण कितीतरी पावसाळे एकत्र सोसले आहेत ग, ह्या छताखाली आपण एकत्र संकटाला तोंड दिलेलं आहे, पण आज ह्या छताखाली मला बेघर झाल्यासारखं वाटते, हे घर माझं नाही आहे असं मला वाटते, असं म्हणत ती तिची नाराजी व्यक्त करत असते. आणि त्यानंतर जानकीला सुमित्रा म्हणते, एक गोष्ट तुला सांगू, तू या ह्या घरामध्ये अनाथ नाही आहेस, मी आज ह्या घरामध्ये अनाथ झाली आहे, असं म्हणत ती तिच्या होनवटीला हात लावते आणि ती तिला सांगत असते की मी आता ह्या घरामध्ये कशा प्रकारे अनाथ झाली आहे, हे घर आता माझं नाही आहे, ह्या घरातली माणसंसुद्धा आता माझी नाही आहेत, मी काय करू आणि काय नाही. हे सुमित्रावरती दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखं झालेलं आहे. तर जानकी यातून बाहेर काढू शकेल का सुमित्राला? तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, आपण हे जे काही करतोय हे चुकीचं नाही आहे का? आपलं वागणं चुकतंय, आपण कुठेतरी चुकतोय असं त्याला जाणवत असतं आणि तो ऐश्वर्याला सांगत असतो. त्यानंतर ऐश्वर्या ऐकेल तर खरं. ऐश्वर्या म्हणते, आपल्याला जर सत्ता हवी असेल तर काय चूक आणि काय बरोबर हे सगळं काही विसरून जावं लागतं. आपल्याला सत्ता आपली हातात आणायची आहे आणि काहीही झालं तरी हे आपल्या हातात येणार ह्याची मी गॅरंटी तुम्हाला देते. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, मी साम दाम दंड भेद सगळं काही वापरून त्या जानकीला घराबाहेर काढल्याशिवाय आता गप्प बसणार नाही आहे. या अगोदरसुद्धा ऐश्वर्याने असंच कटकारस्थान करून जानकीला घराबाहेर काढलं होतं, तर यावेळेस जानकीला ऐश्वर्या घराबाहेर काढू शकेल का? ती तर म्हणते की सगळं काही वापरून आता जानकीला घराबाहेर काढायचं आहे आणि काही झालं तरी मी तिला आता या घरामध्ये टिकू देणार नाही. ऐश्वर्याचा हा घाणेरडा खेळ जानकीला समजेल का आणि जानकी या संकटातून कशी बाहेर पडेल?